सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. तर येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला काय बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक आठ हजार तीनशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक एकशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक नऊ हजार दोन क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे छप्पन रुपये, तर सर्वसाधारण दर आठशे अठ्ठावीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक तीन हजार नऊशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक सात हजार सहाशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक बावीस हजार सहाशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे ब्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक सतरा हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक सदोतीस हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कांदा बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.